आज मी बनवलं एकदम पौष्टिक असा गुजरात स्पेशल हरभरा डाळीचा खमण. तर हा पदार्थ अतिशय पौष्टिक आहे, तसेच नाश्त्यासाठी तुम्ही असा खमण बनवून नक्की पहा. तर खमण बनवण्यासाठी इथं मी एक वाटी हरभरा डाळ स्वच्छ धुवून 4 तास भिजण्यास ठेवलेली. हे पहा, 4 तासानंतर डाळ भिजले. आता मिक्सरच्या भांड्यात भिजलेली डाळ, चवीपुरतं मीठ, हिंगपूड आणि अर्धी वाटी पाणी घालून अगदी बारीक दळून घेतलं. आता वाटलेली डाळ मिक्सिंग बाउलमध्ये काढून 8 तास भिजण्यास ठेवून द्यायची. हे पहा, 8 तासानंतर पीठ चांगलं फर्मेंट झालं आहे. अगदी इडलीचं पीठ बनून तयार होतं तसं बनलं आहे. आता हे चमच्याच्या साहाय्याने चांगलं मिक्स करून घेऊयात. नंतर याच्यात 1 चमचा तेल, 1 चमचा वाटलेली मिरची अद्रक, पाव चमचा खाण्याचा सोडा, पाव चमचा हळद पूड. हळद पूड डाळ वाटताना घातली तरी चालेल. नंतर पिठात हळद घातली तर जास्त फेटून घ्या, म्हणजे पिठात चांगली मिक्स झाली पाहिजे. मीठ आपण डाळ वाटतानाच घातलेलं. पीठ चांगलं एकजीव केल्यावर इथं मी केक टीनला तेल ग्रीस करून घेतलंय. आता हे तयार मिश्रण याच्यात ओतून थोडंसं टीनला टॅप करायचं. हे पहा, या प्रकारे. कढईमध्ये आधीच पाणी उकळण्यास ठेवलेलं. पाणी उकळल्यावर याच्यात टीन ठेवून वरती झाकण लावून 15 मिनिटे हाय फ्लेमवर वाफलवून घ्यायचं. 15 मिनिटानंतर गॅस बंद करायचा आणि 5 मिनिटे असंच ठेवून द्यायचं. हे पहा, थंड झाल्यावर उघडून चाकू किंवा टूथपिकच्या साहाय्याने चेक करा. याला अजिबात पीठ चिकटलं नाही, अगदी क्लीन चमचा आला आहे. आता खमण परफेक्ट वाफलला आहे. हे पहा, आता एका ताटात काढून याचे काप करून घेतले. तुम्ही हा खमण टोमॅटो केचप तसेच हिरव्या चटणीसोबत खाण्यास घ्या, खूप छान लागतो. अगदी पौष्टिक रेसिपी आहे. वाटलेल्या डाळीचा खमण बनवून तयार झाला. तुम्ही नाश्त्याला हा पदार्थ नक्की बनवून पहा. अशाच नवनवीन रेसिपीजमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.